नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भारतीय राज्यघटना संविधान निर्मिती प्रक्रिया यावरती आयोगाने आतापर्यंत कोणते कोणते प्रश्न विचारलेले आहे आपण सर्व याच्यामध्ये डिस्कस करणार आहोत. तर हा भाग पहिला आहे, याच्यामध्ये 1 ते 20 पर्यंत आपण प्रश्न बघणार आहोत आणि बाकीचे प्रश्न पुढील भागामध्ये बघूयात. चला तर आजचा पहिला प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक आहे पहिला, भारताच्या संविधान परिषदेच्या कार्यविषयीच्या समितीचे अध्यक्ष कोण होते? Option 1 doctor Rajendra Prasad, option 2 doctor B R Ambedkar, option 3मध्ये आहे जवाहरलाल नेहरू आणि ऑप्शन 4मध्ये आहे ग वा मावळंकर. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 ग वा मावळंकर हे भारतीय संविधान परिषदेच्या कार्यविषय समितीचे अध्यक्ष होते. चला तर त्याचं थोडंसं आपण विश्लेषण बघूयात. भारताच्या संविधान परिषदेच्या कार्यविषय समितीचे अध्यक्ष ग व मावळंकर होते. जुलै 1947मध्ये प्रांतिक कायदेमंडळामार्फत संविधान सभा स्थापन करण्यात आली. कधी आली मित्रांनो? जुलै 1947मध्ये. संविधान सभेची पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 रोजी बोलवण्यात आली. हा प्रश्न आयोगाने आणि विविध स्पर्धा परीक्षेमध्ये खूप वेळा विचारलेला आहे. तर संविधान सभेची पहिली बैठक कधी बोलवण्यात आली? तर कधी? 9 डिसेंबर 1946 रोजी. 9 डिसेंबर 1946 रोजी संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून सचिंद्रनाथ सिंह यांची निवड करण्यात आली. हा देखील प्रश्न खूप वेळ रिपीट झालेला आहे आणि अजूनही होणार आहे. पॉईंट पुढील आहे, 11 डिसेंबर 1946 रोजी घटना समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड करण्यात आली. मित्रांनो, एक मुद्दा लक्षात घ्या, इथे हा पॉईंट आहे. पहिलं काय केलं की 9 डिसेंबर 1946 रोजी संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष विचारले मित्रांनो. इथं हंगामी अध्यक्ष कोण होते इथे? तर सचिंद्रनाथ सिंह होते. तर नंतर काय केलं की परमनंट जे अध्यक्ष ते निवडले ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि कधी निवडले ते 11 डिसेंबर 1946 रोजी. म्हणजे हंगामी अध्यक्ष 9 डिसेंबर रोजी आणि परमनंट अध्यक्ष आहे ते 11 डिसेंबर 1946 रोजी. ही देखील डेट विचारली जाऊ शकते मित्रांनो, सो पॉईंट लक्षात राहू द्या. नंतर पुढील पॉईंट आहे, 13 डिसेंबर 1946 रोजी पंडित जवाहरलाल नेहरूंनी घटना तयार करण्यासाठी घटना ठराव समितीमध्ये मांडला. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे, कधी मांडला त्यांनी? 13 डिसेंबर 1946 रोजी. नंतर 29 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड झाली. 26 नोव्हेंबर 1949 रोजी घटना समितीचे अध्यक्ष या नात्याने डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी भारतीय संविधानावर सही करून संविधानाला मंजुरी दिली. नंतर आहे 26 जानेवारी 1950 रोजी संविधान लागू करण्यात आले. महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, पॉईंट लक्षात असू द्या. परत एकदा आपण एक फास्टमध्ये रिव्हिजन घेऊ, जे की आपल्याला व्यवस्थितपणे ते लक्षात राहील. ओके, तर काय केलं, भारताच्या संविधान परिषदेच्या कार्यविषय समितीचे अध्यक्ष कोण होते? ग व मावळंकर होते. जुलै 1947मध्ये प्रांतिक कायदेमंडळामार्फत संविधान सभा स्थापन करण्यात आली. संविधान सभेची पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 रोजी बोलवण्यात आली. नंतरचा पॉईंट आहे 9 डिसेंबर 1946 रोजी संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष विचारले मित्रांनो. हंगामी अध्यक्ष म्हणून सचिंद्रनाथ सिंह यांची निवड करण्यात आली. नंतरचा पॉईंट आहे 11 डिसेंबर 1946 रोजी घटना समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड करण्यात आली. नंतर 13 डिसेंबर 1946 रोजी पंडित नेहरूंनी घटना तयार करण्याचा ठराव घटना समितीमध्ये मांडला. कधी मांडला? 13 डिसेंबर 1946 रोजी. नंतर आहे 29 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड करण्यात आली. नंतरचा पॉईंट आहे 26 नोव्हेंबर 1949 रोजी घटना समितीचे अध्यक्ष या नात्याने डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी भारताच्या संविधानावर सही करून संविधानाला मंजुरी दिली. नंतर आहे 26 जानेवारी 1950 रोजी संविधान लागू करण्यात आले. यामधील प्रश्न मित्रांनो वारंवार विचारले जात आहे, सो पॉईंट व्यवस्थितपणे लक्षात असू द्या. दुसरा, संविधान परिषदेच्या सल्लागार शाखेने भारतीय राज्यघटनेचा पहिला मसुदा टिंबटिंबमध्ये तयार केला. कधी तयार केला ते विचारले त्यांनी. ऑप्शन 1मध्ये आहे जानेवारी 1947, ऑप्शन बी मार्च 1947, ऑप्शन 3 सप्टेंबर 1947 आणि ऑप्शन 4मध्ये आहे ऑक्टोबर 1947. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 ऑक्टोबर 1947. क्रमांक आहे 3, मॉन्टेगू चेम्सफोर्ड या नावाने ओळखला जाणारा भारतीय घटनात्मक सुधारणाविषयक अहवाल टिंबटिंबमध्ये प्रसिद्ध करण्यात आला. ऑप्शन 1 आहे जून 1918, ऑप्शन 2 ऑगस्ट 1918, ऑप्शन 3 जुलै 1918 आणि ऑप्शन 4 आहे ऑक्टोबर 1918. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 जुलै 1918. प्रश्न क्रमांक आहे 4, कायदेविषयक परस्पर संबंधाबाबत खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहे विचारलं मित्रांनो. विधाने बरोबर ओळखायचे आपल्याला. त्याच्यामध्ये अ मध्ये आहे शेतजमीन व्यतिरिक्त इतर मालमत्तेचे हस्तांतरण हा विषय समवर्त सूचीमध्ये समाविष्ट आहे. ब मध्ये आहे शेतीयोग्य जमीन सोडून इतर प्रकारच्या संपत्तीवरील कर हा विषय संघसूचीमध्ये समाविष्ट आहे.
क मध्ये आहे करमणूक कर हा विषय समवर्ती सूचीमध्ये समाविष्ट आहे आणि ड मध्ये आहे पुरातन वस्तू संग्रहालय हा विषय राज्य सूचीमध्ये समाविष्ट आहे. तर याच्यामध्ये आपल्याला सब विषय दिलेला आहे. सब ऑप्शनमध्ये 1 मध्ये आहे अ ब क बरोबर, 2 मध्ये आहे ब क ड बरोबर, 3 मध्ये आहे अ ब ड बरोबर आणि 4 मध्ये आहे अ क ड बरोबर. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 अ ब ड बरोबर, म्हणजे क हा इथे आपल्याला चूक आहे. प्रश्न क्रमांक आहे 5, काँग्रेसच्या तज्ज्ञ समितीबाबत योग्य कथने ओळखा. अ मध्ये आहे 8 जुलै 1946 रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने संविधान सभेसाठी साहित्य तयार करण्याच्या उद्देशाने तज्ज्ञ समिती नेमली आणि ब मध्ये आहे जवाहरलाल नेहरू या समितीचे अध्यक्ष होते. क मध्ये आहे के. एम. मुन्शी या समितीचे समन्वयक होते. तर यामध्ये सब ऑप्शन आहे 1 मध्ये आहे फक्त अ ब योग्य विचारलं मित्रांनो, 2 मध्ये आहे फक्त ब क योग्य, 3 मध्ये आहे फक्त अ क आणि 4 मध्ये आहे वरीलपैकी सर्व. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1 अ ब. प्रश्न क्रमांक आहे 6, संविधान सभेबाबत योग्य कथने ओळखा विचारलं आहे. योग्य ओळखायचं आपल्याला इथे. अ मध्ये आहे संविधान सभेची पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 रोजी आयोजित करण्यात आली होती. ऑप्शन ब मध्ये आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची संविधान सभेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. क मध्ये आहे एच. सी. मुखर्जी व व्ही. टी. कृष्णमाचारी यांची संविधान सभेच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तर याच्यामध्ये सब ऑप्शन आहे 1 मध्ये फक्त अ ब, 2 मध्ये फक्त ब क, 3 मध्ये फक्त अ क आणि 4 मध्ये वरीलपैकी सर्व. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 वरीलपैकी सर्व बरोबर आहे. मित्रांनो, इथं लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट आहे, आपण या अगोदर बी बघितलं की आपली पहिली बैठक कधी झाली, 9 डिसेंबर 1946 रोजी. अध्यक्ष कोण होतं इथं, राजेंद्र प्रसाद होतं आणि याला 2 उपाध्यक्ष निवड झाली होती. एक होती एच. सी. मुखर्जी आणि दुसरे होते व्ही. टी. कृष्णमाचारी. हा प्रश्न अजून मित्रांनो आलेला नाही, हा प्रश्न येऊ शकतो, सो पॉईंट लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक आहे 7, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे खालीलपैकी कोण सदस्य होते? सदस्य विचारले मित्रांनो, पॉईंट लक्षात घ्या. 1 मध्ये वल्लभभाई पटेल, 2 जवाहरलाल नेहरू, 3 अल्लादी कृष्णस्वामी अय्यर आणि 4 डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 अल्लादी कृष्णस्वामी अय्यर हे भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे सदस्य होते मित्रांनो.
चला तर मसुदा समितीविषयी अधिक माहिती बघूया. मसुदा समितीची स्थापना झाली होती ती झाली होती 29 ऑगस्ट 1947. मित्रांनो, ही डेट लक्षात असू द्या, खूप वेळा विचारले गेलेली आहे. 29 ऑगस्ट 1947. त्याच्यामध्ये एकूण 7 सदस्य होते. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष होते, दुसरे होते एन गोपालस्वामी अय्यंगार, तिसरे होते अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, चौथे होते के. एम. मुन्शी, पाचवे सईद सादुल्ला, सहा होते एन माधवराव आणि 7 होते टी. टी. कृष्णमाचारी. मित्रांनो, एक पॉईंट लक्षात असू द्या, एन माधवराव हे बी. एल. मित्तरच्या जागी आले होते आणि टी. टी. कृष्णमाचारी हे डी. पी. खेतान यांच्या जागी आले आहे. हा प्रश्न 100% विचारला जाऊ शकतो मित्रांनो. सो हा पॉईंट लक्षात असू द्या. एका वाक्यामध्ये सुद्धा विचारला जाऊ शकतो की एन माधवराव हे कोणाच्या जागेवर आले होते किंवा टी. टी. कृष्णमाचारी हे कोणाच्या जागेवर आले होते, किंवा असा उलटा पण विचारला जाऊ शकतो की बी. एल. मित्तर यांच्या जागी कोण आलं होतं किंवा डी. पी. खैतान यांच्या जागी कोण आलं होतं. सो पॉईंट लक्षात असू द्या मित्रांनो. आणि मसुदा समितीने जो पहिला मसुदा मांडला आहे तो फेब्रुवारी 1948, दुसरा आहे ऑक्टोबर 1948 आणि तिसरा आहे 4 नोव्हेंबर 1948. अंतिम मसुदा कधी मांडला त्यांनी तर 4 नोव्हेंबर 1948. मित्रांनो, याच्यामध्ये हा सुद्धा पहिला मसुदा कधी मांडला हा प्रश्न येऊन गेला आणि अंतिम मसुदा कधी मांडलेला आहे हा सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे. तर दुसरा मसुदा कधी मांडला हा प्रश्न अजून आलेला नाही. सो याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. सो पॉईंट लक्षात असू द्या. एकदा मसुदा समितीवर परत आपण रिवाईज करू. मसुदा समिती स्थापना 29 ऑगस्ट 1947 रोजी. एकूण 7 सदस्य होते, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पकडून एकूण 7 होते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष होते. नंतर N Gopalaswami Ayyangar, Alladi Krishnaswami Ayyar, K M. Munshi, Syed Ahmad Saadulla, M Madhavrao ते बी. एल. मित्तर यांच्या जागी आले होते आणि टी. टी. कृष्णमाचारी हे डी. पी. खैतान यांच्या जागी आले होते. तर पहिला मसुदा कधी मांडला? फेब्रुवारी 1948. मित्रांनो लक्षात असू द्या, फेब्रुवारी 1948. दुसरा मसुदा ऑक्टोबर 1948 आणि जो अंतिम मसुदा होता तो 4 नोव्हेंबर 1948 मित्रांनो. तर अंतिम मसुद्यामध्ये आणखी एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. नोव्हेंबर 1948 तर सगळ्यांना माहिती आहे, पण डेट पण लक्षात असू द्या, 4 नोव्हेंबर 1948. इथं ते 4 करू शकता, 5 करू शकता, 6 करू शकता. सो 4 नोव्हेंबर ही 4 तारीख खूप इम्पॉर्टंट आहे. तर 4 नोव्हेंबर 1948 व्यवस्थितपणे लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक आहे 8. 13 डिसेंबर 1946 रोजी टिंबटिंब यांनी भारताच्या घटना समितीमध्ये उद्दिष्टांचा ठराव मांडला. तर कुणी मांडला तो आपल्याला ओळखायचा आहे. एक आहे सुचेता कृपलानी, 2 आहे सरोजिनी नायडू, तिसरा आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि चौथा आहे पंडित जवाहरलाल नेहरू. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, पंडित जवाहरलाल नेहरू. मित्रांनो, हा क्वेश्चन आपण आपल्या पहिल्या प्रश्नाच्या स्पष्टीकरणमध्ये बघितला आहे. 13 डिसेंबर 1946 रोजी कुणी मांडला? भारताच्या घटना समितीमध्ये उद्दिष्टांचा ठराव पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडला होता.
प्रश्न क्रमांक आहे 9, खालीलपैकी संविधान सभेच्या कोणत्या समितीचे अध्यक्षपद डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी भूषवले नाही विचारलं. मित्रांनो, प्रश्न वाचताना एक नीट लक्षात असू द्या, आहे विचारलं किंवा नाही विचारलं, सत्य विचारलं असत्य विचारलं, याच्यामुळे देखील विद्यार्थ्याचे क्वेश्चन चुकतात. तर याच्यामध्ये ऑप्शन क्रमांक 1 आहे सुकाणू समिती, ऑप्शन 2 आहे प्रक्रिया विषयक नियम समिती, ऑप्शन 3 आहे मूलभूत अधिकार उपसमिती आणि ऑप्शन 4 आहे वित्तीय व स्टाफ समिती. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 मूलभूत अधिकार उपसमिती. हे ऑप्शन आपलं बरोबर आहे, म्हणजेच हे ऑप्शन <clears throat> भूषवलेलं नाही त्यांनी. ओके, कोणतं मूलभूत अधिकार उपसमिती हे ऑप्शन त्यांनी भूषवलेलं नव्हतं. तर कोणतं कोणतं भूषवलं होतं? सुकाणू समितीचं, प्रक्रियाविषयक नियम समिती आणि वित्तीय व स्टाफ समिती. चला तर या प्रश्नाविषयी आपण थोडीशी अधिक माहिती बघूयात. कार्यपद्धती नियम समिती, सुकाणू स्टाफ आणि वित्त ध्वज राज्यासोबत वाटाघाटी करणारी समिती ही डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची, म्हणजे हे त्याचे अध्यक्ष होते. कोणते कोणते? तर कार्यपद्धती नियम समिती, सुकाणू समिती, स्टाफ आणि वित्त समिती, ध्वज समिती आणि राज्यासोबत वाटाघाटी करणारी समिती याचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. नंतर आहे संघराज्य घटना आणि संघराज्य अधिकार याचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. नंतर होते ऑर्डर ऑफ बिझनेस कमिटी आणि कामकाज समितीचे अध्यक्ष होते के. एम. मुन्शी. गृह समितीचे अध्यक्ष होते पट्टामी सीतारामय्या आणि प्रांतिक घटना समितीचे अध्यक्ष होते सरदार पटेल. मित्रांनो, आयोगाच्या परीक्षेमध्ये 100% एक तरी प्रश्न येतोच दरवर्षी. सो हे अध्यक्ष आणि कोणती समिती कोणाची आहे, एकूण 22 समित्या होत्या, तर कोणते अध्यक्ष कोणाचे होते आणि कोणती समिती कोणाची होती हे व्यवस्थितपणे लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक आहे 10, खालीलपैकी कोणत्या तरतुदी या संविधान सभेने दिनांक 26/11 म्हणजे 26 नोव्हेंबर 1949 रोजी राज्यघटना स्वीकारली त्याच दिवसापासून तात्काळ लागू करण्यात आल्या? मित्रांनो, आयोगाचा क्वेश्चन आहे हा पण अ मध्ये आहे, म्हणजे त्यांना असं सांगायचं की 26 नोव्हेंबर 1949 रोजी राज्यघटना स्वीकारली आणि त्याच दिवसापासून कोणत्या कोणत्या तात्काळ तरतुदी लागू केल्या हे त्यांनी विचारलं आहे. तर ऑप्शन 1 मध्ये आहे अ, ब मध्ये आहे नागरिकांचे मूलभूत अधिकार, सी मध्ये आहे राष्ट्रपतीची शपथ घेणे, ड मध्ये आहे आणीबाणीविषयक तरतुदी आणि ई मध्ये आहे निवडणूक आयोग आणि त्यांचे कार्य. तर सर्व ऑप्शन दिलेले आहे त्यांनी. 1 मध्ये आहे सर्व, वरीलपैकी सर्व बरोबर आहेत. 2 मध्ये आहे अ, ब, ड आणि ई, 3 मध्ये आहे अ, ब, क आणि ड आणि 4 मध्ये आहे अ, क आणि ई. तर याच्यापैकी जो योग्य ऑप्शन आहे आपला तो आहे चौथा, अ, क आणि ई. ओके, म्हणजे त्यामध्ये भारतीय नागरिकत्व, नंतर आहे राष्ट्रपतीचे शपथ घेणे आणि निवडणूक आयोग आणि त्यांचे कार्य हे लगेच सुरू झालं तिथेपासून. प्रश्न क्रमांक आहे 11, खालीलपैकी अयोग्य कथन ओळखा. मित्रांनो, अयोग्य विचारलं आहे. 1मध्ये आहे हत्ती हे संविधान सभेचे चिन्ह म्हणून स्वीकारण्यात आले. 2मध्ये BN राव हे संविधान सभेचे संवैधानिक सल्लागार म्हणून नियुक्त करण्यात आले. 3मध्ये आहे HVR Iyengar हे संविधान सभेमध्ये मुख्य ड्राफ्टमॅन होते. आणि 4 आहे प्रेम बिहारी नारायण रायजादा हे भारतीय संविधानाचे सुंदर हस्ताक्षरकार होते. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, म्हणजे HVI Iyengar हे संविधान सभेचे मुख्य ड्राफ्टमॅन होते. तर हा क्वेश्चन आपल्याला चुकलेला आहे. ओके, चला तर या प्रश्नाविषयी अधिक माहिती बघूया आपण. 24 जानेवारी 1950 रोजी 284 सदस्यांनी स्वाक्षऱ्या केल्या. कधी केल्या? 24 जानेवारी 1950 रोजी किती सदस्यांनी स्वाक्षऱ्या केल्या असा देखील प्रश्न येऊ शकतो. तर 284 सदस्यांनी, किंवा असा देखील प्रश्न येऊ शकतो की 284 सदस्यांनी स्वाक्षऱ्या कधी केल्या, तर 24 जानेवारी 1950 रोजी. राज्यघटना ही हिंदी व इंग्रजी अशा दोन्ही भाषेत लिहिल्या असून मूळ प्रती संसद भवनाच्या वाचनालयामध्ये आहे आणि त्या हेलियममध्ये भरलेल्या केसमध्ये ठेवलेल्या आहे. मित्रांनो, आता असा पण प्रश्न येऊ शकतो की राज्यघटना किती भाषेमध्ये लिहिली आहे? दोन भाषेमध्ये आहे आणि कोणती भाषा? हिंदी आणि इंग्रजी अशा दोन भाषामध्ये ठेवलेल्या आहे. आणि ते कुठं ठेवलं आहे की संसद भवनाच्या वाचनालयामध्ये. इंग्रजीमधली प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी लिहिलेली आहे. हिंदी कोणी कोणी तर वसंत कृष्ण वैद्य सुभाषिकर यांनी लिहिले आणि त्याला शोभीकरण केलं नंदलाल बोस आणि बिहारी राम मनोहर सिंह यांनी केलं. मुख्य मसुदाकार म्हणजे ते ड्राफ्टमॅन होतं, ते होतं SN Mukherjee. घटना समितीचे सचिव होते HVR Iyengar आणि घटना समितीचे चिन्ह होते मित्रांनो हत्ती. तर परत एकदा व्यवस्थित प्रश्न बघून घ्या. 24 जानेवारी 1950 रोजी 284 सदस्यांनी स्वाक्षऱ्या केल्या. राज्यघटना ही हिंदी व इंग्रजी अशा दोन्ही भाषेमध्ये लिहिल्या असून त्यांची मूळ प्रत ही संसद भवनाच्या वाचनालयामध्ये हिलियममध्ये ठेवली आहे. मूळ प्रत इंग्रजीची मूळ प्रत आहे, त्याचे लिखाण केले प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी. हिंदीचे लिखाण केले वसंत कुमार वैद्य यांनी आणि त्याला डेकोरेशन केले नंदलाल बोस आणि बिहारी राम मनोहर सिंह यांनी. मुख्य ड्राफ्टमॅन होते त्याचे SN Mukherjee. घटना समितीचे सचिव होते HV Iyengar आणि घटना समितीचे चिन्ह होते हत्ती. सो मित्रांनो, हे पॉईंट लक्षात असू द्या, खूप महत्त्वाचे आहे. क्रमांक आहे 12, भारताची संविधान सभा बनण्याची मागणी इंग्रजांनी कोणत्या वर्षी मान्य केली? 1 1938, 2 1939, 3 1940 आणि 4 आहे 1942. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 1940मध्ये.
चला तर या प्रश्नाविषयी अधिक माहिती बघूया आपण. आता संविधान सभेची मागणी कधी झाली, कोणत्या वर्षी ते बघू आपण आता व्यवस्थित. 1922मध्ये महात्मा गांधी म्हणाले होते की भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल, म्हणजे काय असेल, संविधान सभा ही भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल. हे स्टेटमेंट महात्मा गांधींनी 1922मध्ये दिले आहे आणि हा क्वेश्चन देखील आयोगाने विचारलेला आहे मित्रांनो. भारतीय जनतेच्या इच्छेनुसार ही संविधान सभा असेल असं स्टेटमेंट कुणाचं आहे, तर ते महात्मा गांधींचं आहे असं प्रश्न येऊन गेलेला आहे. आणि ते कधी केलं आता हा प्रश्न नाही आला, तर 1922 हा प्रश्न येऊ शकतो. दुसरा पॉईंट आहे 1934मध्ये संविधान सभेची कल्पना सर्वप्रथम शब्दोल्लेख करून मानवेंद्रनाथ रॉय यांनी मांडले. तर हा देखील प्रश्न आयोगाने विचारलेला आहे. तो प्रश्न रिपीट होतात मित्रांनो, व्यवस्थित वाचून घ्या, अजून देखील हा प्रश्न येऊ शकतो. तर मानवेंद्रनाथ रॉय हे साम्यवादी चळवळीचे अग्रणी होते. पॉईंट नंबर आहे तिसरा, डिसेंबर 1934मध्ये प्रथमच राष्ट्रीय काँग्रेसची औपचारिक मागणी केली. हा देखील प्रश्न आयोगाने विचारलेला आहे. तर म्हणजे राष्ट्रीय काँग्रेसने औपचारिक मागणी कधी केली, तर 1934मध्ये केली. नंतरचा पॉईंट आहे 1938मध्ये पंडित नेहरूंनी स्वतंत्र भारताची घटना प्रौढ मतदानाद्वारे निवडण्यात आलेल्या संविधान सभेद्वारा बाह्य प्रभावाविना करण्यात यावी असं त्यांनी म्हटलं होतं. हा देखील प्रश्न आयोगाने विचारलेला आहे. 1940मध्ये लॉर्ड लिनलिथगो म्हणतात की त्यांनी ऑगस्ट ऑफर मांडली कधी, 1940मध्ये. आणि कोणी मांडली ती, लॉर्ड लिनलिथगो यांनी. भारताची घटना मुख्यतः भारतीयांनी तयार करावी असं त्यांनी मान्य केलं. 1942मध्ये स्टीफन क्रिप्स यांनी असं मान्य केली पूर्णतः भारतीयांनी तयार करावी. हे दोन्ही देखील 1940चा आणि 1942चा हे देखील क्वेश्चन आयोगाने विचारलेले आहे. शेवटी मे 1946मध्ये कॅबिनेट मिशन प्लॅन जाहीर, त्याच्यामध्ये मुस्लिम लीग व काँग्रेस एकत्र आले नव्हते. त्रिमंत्री योजना मांडली गेली, त्याच्यामध्ये 3 सदस्य होते. त्याच्यामध्ये अध्यक्षपद होतं पॅथिक लॉरेन्स, नंतर होतं स्टीफन क्रिप्स आणि नंतर होतं LV Alexander. मित्रांनो हे जेवढे पॉईंट दिसते हे तेवढे आयोगाने 2 ते 3 वेळेस रिपीट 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 Question केलेला आहे आणि अजून देखील याच्यामध्ये हा रिपीट रिपीट Question येऊ शकता. चला तर पुन्हा एकदा आपण फास्टमध्ये रिव्हिजन करू. 1932मध्ये महात्मा गांधी म्हणाले होते भारतीय जनतेनुसार इच्छेनुसार असेल काय की संविधान सभा. ओके. 1934मध्ये संविधान सभेची कल्पना सर्वप्रथम शब्दोल्लेख करून मानवेंद्रनाथ रॉय यांनी मांडली होती. डिसेंबर 1934मध्ये प्रथमच राष्ट्रीय काँग्रेसची औपचारिक मागणी केली. 1938मध्ये नेहरूंनी स्वतंत्र भारताची घटना प्रौढ मतदानाद्वारे निवडण्यात आलेल्या संविधान सभेद्वारे बाह्य प्रभावाविना करण्यात यावी असे त्यांचं मत होतं. 1940मध्ये लॉर्ड लिनलिथगो यांनी ऑगस्ट ऑफर मांडली आणि त्यानुसार भारताची घटना मुख्यतः भारतीयांनी तयार करावी हे मांडण्यात आलं. 1942मध्ये स्टीफन क्रिप्स यांनी असं मत मांडलं की पूर्णतः भारतीयांची संविधान भारतीयांनी तयार करावी असं त्यांनी मांडलं. शेवटी मे 1946मध्ये कॅबिनेट मिशन प्लॅन जाहीर झालं. मुस्लिम लीग व काँग्रेस एकत्र आले नाही त्यावेळेस.
आता त्रिमंत्री योजनामध्ये 3 होते. एक होते पॅथिक लॉरेन्स, ते अध्यक्ष होते, स्टीफन क्रिप्स आणि AV Alexander. महत्त्वाचे पॉईंट आहे, व्यवस्थित पाठ करून घ्या, स्क्रीनशॉट काढा आणि व्यवस्थित रिमाइंड करा मित्रांनो. प्रश्न क्रमांक आहे 13. भारतीय लोक आपल्या देशाच्या प्रशासन किती उत्तम प्रकारे चालवू शकतात हे पाहण्यासाठी 1930 ते 1932 या दरम्यान लंडनमध्ये टिंबटिंब गोलमेज परिषदा घेण्यात आल्या होत्या. ऑप्शन 1मध्ये 2, ऑप्शन 2 4, ऑप्शन 3 3 आणि ऑप्शन 4 5. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3. तर मित्रांनो इथे 3 गोलमेज परिषदा घेण्यात आल्या होत्या. प्रश्न क्रमांक आहे 14. संविधान सभेबाबत खालील योग्य कथन ओळखा. योग्य विचारलाय. अ मध्ये आहे संविधान सभेची निवडणूक जुलै ऑगस्ट 1946मध्ये संपन्न झाली. कधी? जुलै ऑगस्ट 1946मध्ये संपन्न झाले. ब मध्ये सांगितलंय संविधान सभेमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने 208 जागा जिंकल्या व मुस्लिम लीगने 73 जागा प्राप्त केल्या. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शनपैकी 3, अ ब दोन्ही देखील स्टेटमेंट हे आपले बरोबर आहेत. चला तर या प्रश्नाविषयी आपण थोडीशी अधिक माहिती बघूयात. संविधान सभेची निवडणूक जुलै ऑगस्ट 1946मध्ये संपन्न झाली. संविधान सभेमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने 208 जागा जिंकल्या तर मुस्लिमने 73 जागा प्राप्त केल्या. ब्रिटिश भारताच्या, आता इथं ब्रिटिश भारत विचारलं आहे, ब्रिटिश भारताच्या 1946 निवडणूकमध्ये 296 जागामध्ये घटना समितीच्या जागांचे विभाजन केले. मित्रांनो इथे 292 प्लस 204 दिलं आहे, 296 आहे. तर मुस्लिम लीगच्या एकूण 73 जागा होत्या, राष्ट्रीय काँग्रेसच्या 208 जागा होत्या आणि अपक्षाच्या एकूण 15 जागा होत्या. संस्थानाच्या 93 जागा रिकाम्या होत्या, सहभागी झाले नाही त्यामुळे त्यांच्या जागा त्या रिकाम्या राहिल्या. आणि 9 डिसेंबर 1946च्या बैठकीला मुस्लिम लीगच्या बहिष्कारामुळे फक्त 211 सदस्य इथे उपस्थित होते. मित्रांनो हे Question प्रश्न क्रमांक आहे 16. कोणत्या वर्षी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने प्रथम संविधान सभेची मागणी केली? ऑप्शन 1 1937, ऑप्शन 2 1936, ऑप्शन 3 1935 आणि ऑप्शन 4 1934मध्ये. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 1935. मित्रांनो आपण आत्ताच वरच्या प्रश्नामध्ये हा स्पष्टीकरण म्हणून बघितला, तो मी अगोदरच म्हटलो की आयोगाचे क्वेश्चन रिपीट होतात, तर व्यवस्थितपणे क्वेश्चन बघा. प्रश्न क्रमांक आहे 17. खालीलपैकी संविधान सभेच्या कोणत्या सदस्याने अध्यक्षपदी प्रणाली स्वीकारण्यास अनुकूलता दर्शवली होती? ऑप्शन 1 आहे के. एम. मुन्शी, ऑप्शन 2 के. संतानम, ऑप्शन 3 के. टी. शहा आणि ऑप्शन 4 आहे हुमायूं कबीर. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 के. टी. शहा.
प्रश्न क्रमांक आहे 18, योग्य कथन ओळखा मित्रांनो विचारलं आहे. अ मध्ये आहे सर BN राव यांनी शिफारस केली की एखाद्या व्यक्तीचे हक्क न्यायप्रविष्ट व गैरप्रविष्ट अशा दोन श्रेणीमध्ये विभागले जावे. ऑप्शन 2 मध्ये आहे मसुदा समितीने शिफारस स्वीकारल्या, मूलभूत अधिकार हे न्यायप्रविष्ट स्वरूपाचे आणि निर्देशक तत्त्वे जे गैर न्यायप्रविष्ट स्वरूपाचे आहेत संविधानाच्या भाग 3 व भाग 4 मध्ये अनुक्रमे समाविष्ट करण्यात आले. याच्यामध्ये ऑप्शन 1 आहे फक्त, ऑप्शन ब मध्ये आहे फक्त ब, ऑप्शन 3 मध्ये आहे अ ब दोन्ही आणि ऑप्शन 4 मध्ये आहे वरीलपैकी नाही. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, वरीलपैकी दोन्ही देखील आपले जे स्टेटमेंट आहे ते बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक आहे 19, घटना परिषदेचे घटनात्मक सल्लागार किंवा कायदेशीर सल्लागार म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली? Option 1 N Gopalaswami Ayyangar, option B sir BN Rao, option D T T Krishnamachari आणि ऑप्शन 4 N Madhavrao. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन सर BN राव. आपण आपल्या स्पष्टीकरणमध्ये 2 ते 3 वेळेस सर BN राव यांचा उल्लेख केलेला आहे. प्रश्न क्रमांक आहे 20, कोणत्या वर्षी ब्रिटिश सरकारने प्रथमच संविधान सभेची स्थापना करण्याची मागणी मान्य केली? ऑप्शन 1 1946, ऑप्शन 2 1945, ऑप्शन 3 1940 आणि ऑप्शन 4 1939. तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 1940. हा देखील प्रश्न आपण आपल्या वरच्या जो प्रश्न होता त्याच्या स्पष्टीकरणामध्ये बघितलेला आहे. तर मित्रांनो इथे 20 क्वेश्चन आपले पूर्ण झाले. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपला पुढील यामधील 20 क्वेश्चन लवकरच येणार आहे, तर पुढील व्हिडिओ अवश्य बघा मित्रांनो. धन्यवाद.